Kalyan तालुक्यात ग्रामीण भागातून एक धक्कादायक घटना समोर आली. एका विवाहित महिलेवर राहत्या घरातच सासरा, दीर आणि एका अल्पवयीन नातेवाईकानं सामूहिक बलात्कार केलाय. या अत्याचारानंतर पीडित महिलेनं हे सगळं आपल्या पतीला सांगितलं, मात्र त्यानं पत्नीवरच संशय घेत तिला मारहाण केली. या प्रकरणी पीडितेवर उपचार सुरू असतानाच पोलिसांना पीडितेनं ही माहिती दिली. त्यानंतर पोलिसांनी महिलेचा पती, सासरा आणि दिराविरोधात Kalyan पोलिसात गुन्हा दाखल केलाय. त्यांना अटक केली आहे. तसंच अल्पवयीन मुलालाही ताब्यात घेतलंय.
महिलेवरती 3 आरोपींनी आळीपाळीने मारहाण करून अत्याचार केल्याबाबतची घटना घडलेली आहे. सदर माहिती मिळताच आमचे पोलीस प्रत्यक्ष घटनास्थळी वरती गेले. पोलीस अधीक्षक यांच्या प्रत्यक्ष मार्गदर्शनात आम्ही संपूर्ण घटना व्हेरीफाय करून सदरची घटना ही यातील आरोपींनी तिच्या जवळचे नातेवाईक असल्याचे निष्पन्न झाले व त्या आरोपींनी केल्याचे निष्पन्न झाले, तर त्यांना आम्ही ताब्यात घेऊन पुढील कायदेशीर कारवाई करत आहोत.
Zee 24 taas.